नमस्कार मंडळी, JBS hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज हे नॉर्मल राऊंड शेप गोल गळा आहे. या ब्लाऊजचं काठ जे आहे फारच कमी शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे या कमी काठामध्येच आपण एक सुंदर बॅक नेक डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हे लेस यूज करणार आहोत. तर बघा, हे पॅच जे काठपासून तयार झालं होतं, एवढंच काठ शिल्लक होतं, त्यापासूनच पॅच तयार करून राऊंड नेकला गळ्याला मी लावून घेतलेला आहे. तर याभोवती आपण आता लेस लावून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच स्किप करू नका. जर मध्ये स्किप केला तर तुम्हाला ते व्यवस्थित कळणार नाही. आणि माझ्या चॅनलला तसंच सबस्क्राईबही करायला विसरू नका. तर हे बघा, हे राऊंड नेक तयार झालेलं आहे छान असं. तर पहा, लेस लावल्यानंतर आपलं हे बॅक नेक आहे जे असं दिसतं आहे. ब्लाऊज पूर्ण शिवून झालेलं आहे. तर या ब्लाऊजचे पीसचं जे काठ होतं साडीचं ते फक्त वन साईडलाच होतं, दोन्ही साईडला नव्हतं. त्यामुळं बाहीला आणि गळ्याला दोन्हीला पूर्ण हे थोडंसं कठीण होतं. त्यामुळे थोडंसंच पॅचमधनं मी ह्या गळा तयार केलेला आहे. तर असेच माझे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते त्यांनी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तसेच माझे व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला अजून काही आयडियाज, ट्रिक वगैरे पाहिजे असतील तर त्या मला कमेंट करून सांगा. परत भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.